राहाता तालुक्यातल्या रामपूरवाडी येथे बिबट्यानं दोन शेळ्या फस्त केल्या असून एका शेळीला जखमी केल्यानं शेतकऱ्याचं नुकसान झालंय. सध्या बिबट्यांचा मानववस्तीकडे मुक्त संचार वाढत चालला असून शेतकऱ्यांना चांगलाच मोबदला चुकवावा लागतोय. शेतकऱ्यांच्या पाळीव कुत्र्यांसह आता बिबट्यानं जनावरांनाही आपलं भक्ष्य बनवण्यास सुरुवात केली आहे. राहाता तालुक्यातल्या रामपूरवाडी येथील शेतकरी हौशीराम गंगाधर आगरे यांचा शेळी पाळण्याचा व्यवसाय असून त्यांचा मुक्त गोठा आहे. नेहमीप्रमाणे रात्रीच्या वेळी शेळ्या गोठ्यात असताना पहाटेच्या सुमारास बिबट्यानं या गोठ्यातील शेळ्यांवर हल्ला चढवत एक शेळी शेजारीच असलेल्या मक्याच्या शेतामध्ये सुमारे 100 फूट अंतरावर ओढत नेली, तर दुसरी शेळी जागेवरच गतप्राण झाली आहे. तिसरी शेळीही जखमी करण्यात आल्याचंही दिसतंय. तर काही दिवसांपूर्वी रामपूरवाडी शिवारातीलच मधुकर गायकवाड यांच्या वस्तीवरील शेळ्या गोठ्यात बांधलेल्या असताना बिबट्यानं तेथे एका शेळीवर हल्ला केला होता आणि तिला ओढून घेऊन जात असताना गायकवाड कुटुंबियांना जाग आली असता बिबट्या तेथे शेळी टाकून पळाला होता. शेळी मात्र जागेवरच गेली. तर रामपूरवाडीतील सतीश रामचंद्र जगताप यांच्या देखील गायगोठ्यामध्ये बिबट्यानं 3च दिवसांपूर्वी हल्ला चढवत एक शेळी ठार केली असून एक शेळी जखमी केली आहे. याविषयी शेतकरी हौशीराम आगरे आणि अन्य एका शेतकऱ्याने अधिक सांगितलं.
शेळीपालन व्यवसाय आपण जवळजवळ 5-6 वर्षापासून शेळीपालन करतोय आणि आपल्याकडं 4-5 गायी आहे आणि शेतीला जोडधंदा म्हणून आपण शेळीपालन केलेलं आहे. आणि रात्रीच्या सुमारास समजा साधारणपणे पहाटे 4च्या सुमारास बिबट्याने त्या कंपाऊंडमध्ये वरून हल्ला केलेला आहे आणि त्यामध्ये एक शेळी डायरेक्ट मारून टाकली आणि एक जखमी केली आणि एक डायरेक्ट ओढून शेजारच्या मक्यामध्ये नेलेली आहे. ती साधारण मुक्त गोट्यापासून शेळीच्या एक 100 एक फूट अंतरावर नेऊन खाल्लेली आहे. तरी वन विभागाने याच्यावर काहीतरी विचारविनिमय केला पाहिजे, पिंजरा लावला पाहिजे आणि असं शेतकऱ्यांचं भविष्यात नुकसान कधी झालं नाही पाहिजे याची दक्षता घेतली पाहिजे.
जिल्हा अहिल्यानगर येथील शेतकरी हौशीराम गंगाधर आगरे यांच्या शेळीपालन व्यवसायावर रात्री बिबट्याने हल्ला केला आहे. त्यामध्ये 3 शेळ्या, एक शेळी जखमी झाली आणि 2 शेळ्या दगावलेल्या आहेत. तर त्याची एक शेळी बिबट्याने शेतामध्ये ओढून नेलेली आहे. तर शेतीला जोडून शेतकऱ्यांनी शेळीपालन हा व्यवसाय निवडलेला आहे. पण आता शेळीपालन व्यवसायात जर असं नुकसान होत असेल तर शेतकऱ्यांनी करायचं काय? त्यासाठी शासनाने बिबट्याचा बंदोबस्तासाठी पिंजरे बसवतात, पण आता त्याच्यावर ठोस असा उपाय त्यांनी निवडला पाहिजे का बुवा पिंजऱ्यामध्ये आता बिबट्या पकडला आणि बिबट्या पकडून तो 100 किलोमीटर जरी नेऊन सोडला तर तो दुसऱ्या दिवशी इथं लगेच येऊ शकतो बा. तर त्यासाठी असा एक ठोस पर्याय निवडला पाहिजे जेणेकरून असे शेतकऱ्याचं नुकसान होणार नाही आणि ह्या अशा घटनेला सामोरं जायची गरज पडणार नाही शेतकऱ्याला.
आणि ह्या ज्या तीन शेळ्यांवर जो हल्ला झाला, जवळजवळ 60-70 हजाराचं नुकसान झालेलं आहे. आता ती शेळी जे दोन शेळ्या जी एक शेळी जी मेली, जी मक्यामध्ये ओढून नेली, ती पण शेळी गाभण होती. आता इथं जी फोटोमध्ये व्हिडिओमध्ये दिसते आपल्याला शेळी, ती पण गाभण होती. कमीत कमी यांनी 2 ते 3 बकऱ्यांना जन्म दिला असते या शेळीनं. तर 60-70 हजार नुकसान या शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
अशा पद्धतीने नुकसान जर झालं.
वनखातं वारंवार पिंजरा लावून बिबट्या जेरबंद करते, मात्र जवळच कुठेतरी सोडल्यामुळे हे बिबटे पुन्हा एकदा याच परिसरामध्ये येत असल्याचं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. येस 9 मीडियासाठी प्रतिनिधी अविनाश डोखे, राहाता.